साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव शिंदे यांच्या प्रचार सभेसाठी शरद पवार हे मंगळवारी दुपारी तीन वाजेच्या हेलिकॉप्टरने येवल्यात आले होते. याचवेळी मंत्री छगन भुजबळ हे देखील येवला दौऱ्यासाठी हेलिकॉप्टरने येवल्यात आले होते. भाषण संपल्यानंतर शरद पवार यांचे हेलिकॉप्टर हे कोपरगावच्या दिशेने रवाना होत असताना त्याक्षणी मंत्री छगन भुजबळांचे हेलिकॉप्टर दाखल झाले. एकाच हेलिपॅडवर शरद पवार व छगन भुजबळ यांचे हेलिकॉप्टर होते. दोन्ही नेत्यांची भेट होते की काय असं उपस्थितांना वाटले होते. मात्र शरद पवारांचे हेलिकॉप्टर हवेत उडून गेल्यानंतर मंत्री भुजबळांचे हेलिकॉप्टर लँड झाल्यानं एकच चर्चा बघायला मिळाली.